परळी विधानसभा मतदारसंघ मुंडे साहेबांचा बालेकिल्ला. हा बालेकिल्ला भेदण्यासाठी Sharad pawar यांनी अनेक प्रयत्न केले, पण त्यांना ते शक्य झालं नाही. पण याच बालेकिल्ल्यात 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत पवारांचे शिलेदार Dhanajay Munde यांनी हा बालेकिल्ला भेदून पंकजा मुंडे यांचा या परळीमधून पराभव केला. पण आता पवारांचे हे शिलेदार राष्ट्रवादी पक्षफुटीनंतर अजित पवार यांच्यासोबत गेल्यामुळे पवार त्यांच्यावरती नाराज आहेत आणि त्यांचा पराभव करण्यासाठी परळी विधानसभा मतदारसंघातून Sharad pawar त्यांच्या विरोधात कोणाला उमेदवारी देतात ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहतात निलेश बडे युट्यूब चॅनल. परळी विधानसभा मतदारसंघ हा मुंडे साहेबांचा बालेकिल्ला होता. याच परळी विधानसभा मतदारसंघातून पंकजा मुंडे 2009, 2019 अशा दोन वेळा आमदार झाल्या. पण पुढे चालून याच परळी विधानसभा मतदारसंघातून 2019ला पंकजा मुंडे यांना पराभवाचं तोंडही पाहावं लागलं. पंकजा मुंडे यांचा परळी विधानसभा मतदारसंघातून त्यांचे चुलत बंधू Dhanajay Munde यांनी पराभव केला. परळी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे Dhanajay Munde हे विद्यमान आमदार आहेत. पण राष्ट्रवादी पक्ष फुटीनंतर Dhanajay Munde हे अजित पवार यांच्यासोबत गेल्यामुळे Sharad pawar त्यांच्या विरोधात नाराज आहेत. त्यामुळे परळीच्या मैदानात Sharad pawar Dhanajay Munde यांचा पराभव करण्यासाठी चांगला तगडा उमेदवार देतील असं बोललं जात आहे. या मतदारसंघात Dhanajay Munde यांची ताकद आहे. त्याबरोबरच या विधानसभा निवडणुकीत Dhanajay Munde यांच्यासोबत त्यांची भगिनी पंकजा मुंडे सुद्धा असतील. बीडमधून लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर पंकजा मुंडे यांना भाजपने विधान परिषदेवरती घेतलं, त्यामुळे त्या विधानसभा निवडणूक लढवणार नाहीत हे निश्चित आहे. त्यामुळे परळी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून Dhanajay Munde यांचं तिकीट जवळपास फिक्स आहे. Dhanajay Munde परळीतील पुढील उमेदवार असतील. राष्ट्रवादी पक्षफुटीनंतर Dhanajay Munde यांनी Sharad pawar यांच्यावरती टीका केली, त्यामुळे नाराज असणारे Sharad pawar Dhanajay Munde यांचा परळी विधानसभा मतदारसंघातून पराभव करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू शकतात. परळीमधून Dhanajay Munde यांच्या विरोधात Sharad pawar यांनी Dhanajay Munde यांचे जुने सहकारी बबन गीते यांना मैदानात उतरवण्याची तयारी केली होती. पण परळीमध्ये मागे झालेल्या मरळवाडी सरपंच बापू आंधळे यांच्या गोळीबार व हत्या प्रकरणात बबन गीते फरार आहेत. त्यामुळे बबन गीते ही निवडणूक लढवणार नाहीत असं बोललं जातंय. त्यामुळे Sharad pawar यांना परळी विधानसभा मतदारसंघातून बबन गीते यांच्या तोडीस तोड धनुभाऊंना टक्कर देणारा दुसरा उमेदवार शोधावा लागेल. यामध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे सुदामती गुट्टे. सुदामती गुट्टे ह्या राष्ट्रवादी Sharad pawar पक्षाच्या कार्यकर्त्या आहेत. सुदामती गुट्टे या परळी विधानसभा मतदारसंघातून अनेक वर्षापासून सामाजिक कार्य करतात. त्या निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. 2019लाही सुदामती गुट्टे विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होत्या, पण त्यांना त्यावेळेस तिकीट मिळालं नव्हतं. पण आता 2024 विधानसभा निवडणुकीसाठीही सुदामती गुट्टे पुन्हा तयारीला लागले आहेत. सुदामती गुट्टे यांना तिकीट मिळाल्यास त्या विधानसभा निवडणूक लढवणार आहेत असं त्यांनी बोलून दाखवलंय. Dhanajay Munde यांच्या विरोधात Sharad pawar उतरू शकतात ते दुसरं उमेदवाराचं नाव म्हणजे रत्नाकर गुट्टे. रत्नाकर गुट्टे हे परभणीमधील गंगाखेडचे आमदार आहेत. 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत रत्नाकर गुट्टे हे राष्ट्रीय समाज पक्षाच्या तिकिटावरती निवडून आले होते. रत्नाकर गुट्टे जरी गंगाखेडचे असले तरी ते मूळचे बीडचेच आहेत. त्यामुळे परळी विधानसभा मतदारसंघातून रत्नाकर गुट्टे यांनी निवडणूक लढवल्यास आश्चर्य वाटायला नको.
बीड, परभणी या मतदारसंघात झालेल्या जातीय राजकारणामुळे रत्नाकर गुट्टे यांना गंगाखेड्याऐवजी परळी विधानसभा मतदारसंघातून सोपं जाऊ शकतं. त्यामुळे Sharad pawar रत्नाकर गुट्टे यांना परळी विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीसाठी उभं करू शकतात. असं झाल्यास परळी विधानसभा मतदारसंघातून रत्नाकर गुट्टे विरुद्ध Dhanajay Munde अशी ही लढत होऊ शकते. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता Dhanajay Munde यांना तोडीसतोड उमेदवार परळी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी असो किंवा काँग्रेस, शिवसेना कोणत्याच पक्षाकडे दिसून येत नाही. पण लोकसभा निवडणुकीप्रमाणे विधानसभा निवडणुकीतही परळीमध्ये जरांगे फॅक्टर काय धुमाकूळ घालतो हे पाहावं लागेल. या मतदारसंघातून Dhanajay Munde, पंकजा मुंडे, वाल्मिक कराड, प्रीतम मुंडे व त्याबरोबरच परळीमधील राष्ट्रवादी व भाजपचे स्थानिक कार्यकर्ते एकत्र आल्यास या मतदारसंघातून Dhanajay Munde यांच्या विरोधातील Sharad pawar यांचा उमेदवार दम धरू शकेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. का लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभा निवडणुकीतही परळी विधानसभा मतदारसंघातून Dhanajay Munde यांच्या विरोधात काही उलटफेर होतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, परळी विधानसभा मतदारसंघातून Dhanajay Munde आमदार होतील की नाही? कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.